श्री swamisamarth, जय जय swamisamarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. दिवाळीचं लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक महिना हा सुरू होतो आणि आता कार्तिक महिना हा सुरू झालेला आहे. धार्मिक दृष्टीने कार्तिक महिना हा खूपच महत्त्वाचा आणि पुण्यदायक असा मानला जातो. या महिन्यामध्ये खास करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा सेवा केली जाते. या महिन्यात श्रद्धेने देवाचं चिंतन केल्यास आपल्या जीवनातील सर्व सुखसमृद्धी कायम टिकून राहते. संपूर्ण कार्तिक महिना हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. चातुर्मास सुरू झाल्यानंतर देवशयनी एकादशीला श्रीहरी विष्णू हे झोपी जातात आणि या सर्व सृष्टीचा कारभार ते भगवान शिवशंकरांकडे सोपवत असतात. आणि जेव्हा कार्तिक महिन्यामध्ये देव उठणे एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी येते तेव्हा श्रीहरी विष्णू हे पुन्हा योग निद्रेतून जागे होतात आणि या संपूर्ण सृष्टीचा कारभार ते स्वतःच्या हातामध्ये घेतात. देवशयनी एकादशी ते देव उठणे एकादशी या चातुर्मासांच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये गेलेले असतात आणि कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून पुन्हा जागे होतात आणि म्हणून संपूर्ण कार्तिक महिना हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या महिन्यात श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा केल्यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना कार्तिक महिना हा अतिशय प्रिय आहे. तुळस हे माता लक्ष्मीचं रूप आहे आणि कार्तिक महिन्यात तुळशीच्या पूजनाला खूपच महत्त्व आहे. याच महिन्यात तुलसी विवाह सुद्धा होत असतो आणि त्यानंतरच लग्नाच्या मुहूर्तांची सुरुवात होते. कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट त्यांच्या कृपेने दूर होतात. आपलं दारिद्र्यसुद्धा दूर होतं आणि आपल्या घरात सुख शांती समृद्धी येते. तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबत आपण जर काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला लाभतो. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपाही आपल्या घरावर कायम राहते. ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची नित्यनियमानं पूजा होते तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत असते. आणि जरी संपूर्ण वर्षभर तुमच्याकडून श्रीहरी विष्णूंची सेवा ही होत नसली तरीसुद्धा कार्तिक महिन्यामध्ये तरी संपूर्ण महिनाभर श्रीहरी विष्णूंची सेवा करा. यामुळे तुम्हाला अगणित पटीने लाभ होतील. आणि त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपायसुद्धा तुम्ही या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये करा. यामुळे तुमच्या नशिबामध्ये जे नाही तेही तुम्हाला मिळेल. तुमच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमचं भाग्य नक्कीच उजळेल. तुमची अगदी कठीणातली कठीण इच्छासुद्धा नक्की पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळून तुमची प्रगती होईल. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू कृपेने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील. आपण करत असलेल्या कष्टाला मेहनतीला भाग्याची नशिबाची साथ मिळेल. तुमच्या कामांमध्ये जे काही अडथळे निर्माण होत असतील ते सुद्धा दूर होतील.
तर संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला असाच एक कोणता अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. संपूर्ण एक महिना हा उपाय आपल्याला न चुकता करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. संपूर्ण कार्तिक महिना हा धार्मिक दृष्टीने खूपच महत्त्वाचा आणि पुण्यदायक महिना मानला जातो. या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे हा एक अत्यंत प्रभावी उपाय जर आपण या महिन्यामध्ये केला तर आर्थिक समस्या आपल्या दूर होतात. हा उपाय संपूर्ण कार्तिक महिनाभर तुम्ही सलग केला तर यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये तुळशी मातेची विधिवत पूजा सेवा करणं अत्यंत शुभच मानलं गेलं आहे. या महिन्यात दररोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि तुळशी मातेला पवित्र जलाचा अर्घ्य आपण द्यायचा आहे. तुळशीला आपण माता लक्ष्मीचंच रूप मानत असतो आणि आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटंसं का होईना तुळशीचं रोप हे ठेवतच असतो. हिंदू धर्मियांसाठी काही झाडं अत्यंत पवित्र आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळस विष्णूच्या पूजनासाठी, सत्यनारायणाच्या पूजनासाठी, लक्ष्मी पूजनासाठी आणि अनेक धार्मिक विधींमध्ये सुद्धा आवर्जून वापरली जाते. देवतांना नैवेद्य दाखवण्यामध्ये सुद्धा आपण तुळशीपत्राचा वापर करत असतो. दरवर्षी कार्तिकी एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीमध्ये घरोघरी तुळशीचा विवाह हा सुद्धा केला जातो. त्यानंतरच लग्नाच्या मुहूर्तांची सुरुवात होते. आपल्या प्रत्येक हिंदूंच्या घरामध्ये अंगणात तुळशी वृंदावन हे असतंच. तसंच फ्लॅट संस्कृतीमध्येही आपण अगदी छोटी छोटी तुळशी वृंदावनं आणून ती गॅलरीमध्ये ठेवून त्यामध्ये तुळशीचं रोप हे लावतच असतो. ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनियमानं पूजा केली जाते, तुळशीला जल अर्पण केलं जातं आणि त्याचप्रमाणे गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ लावला जातो, तिथे पैशांची कमतरताही कधीच भासत नाही. कारण माता लक्ष्मी जिथे तुळशीची पूजा नित्यनियमानं केली जात असते तिथे अखंड वास करते. आणि म्हणूनच आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी येत असतील, आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य असेल आणि जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नेहमी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुमच्या हातामध्ये आलेली लक्ष्मी, आलेला पैसा हा टिकत नसेल, अनाठाई खर्च होत असेल तर तुम्ही संपूर्ण कार्तिक महिनाभर हा उपाय करा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये येत असलेल्या सर्व आर्थिक अडचणी, समस्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही अनाठाई खर्च होणार नाही, तर ती स्थिर होईल आणि यामुळे तुमची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय करण्यासाठी संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये दररोज आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे आणि जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठता आलं तर अतिशय उत्तम, नाहीतर पहाटे तुम्ही लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानंतर तुमचं स्नानादी कर्म तुम्हाला आटपून घ्यायचं आहे. स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे आणि तुळशी मातेला शुद्ध स्वच्छ जल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये संध्याकाळी आपल्याला म्हणजे ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो तर अशा वेळेमध्ये जेव्हा आपण तुळशीजवळ आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो तेव्हा आपल्याला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचे पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. इतर वेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावताना फक्त एकच दिवा हा प्रज्वलित करत असतो, तर आपल्याला या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीजवळ एकच दिवा न लावता पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत आणि ते सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचेच दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आणि शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं तूप असेल तर त्या तुपामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यामध्ये जर तुम्ही तुपासोबत चिमूटभर हळद टाकली तर यामुळे त्या तुपाचं शुद्धीकरण होत असतं आणि म्हणून तुम्ही जर शुद्ध गाईचं तूप न वापरता इतर कुठलं तूप वापरत असाल तर तुम्हाला त्या तुपामध्ये चिमूटभर हळदी टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संध्याकाळी दिवाबत्ती आपण जेव्हा करतो त्यावेळेस तुळशी मातेजवळ एक दिवा न लावता पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत आणि तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत आणि त्या प्रदक्षिणा मारताना आपल्याला आपल्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि अगदी साधा सोपा असा उपाय आहे. संपूर्ण महिनाभर जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे तुमचं दारिद्र्य हे नक्कीच दूर होतं, तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. तसंच तुमच्यावर जर खूप कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग जर तुम्हाला दिसत नसेल तर तो मार्गसुद्धा तुम्हाला दिसतो आणि तुमच्यावर असलेलं कर्ज दूर होण्यास सुद्धा हळूहळू मदत होते. आणि म्हणूनच अगदी साधा सोपा पण प्रभावी असा हा उपाय तुम्ही संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये न चुकता करा. आणि जर महिलांना मध्येच मासिक धर्म आला तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय न करता तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडून हा उपाय करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि सूतक असेल तर मग तुम्हाला हा उपाय तर करता येणारच नाही. तुम्हाला जर सूतक झालेलं असेल तर तुमचे सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर उरलेला जेवढा महिना असेल तेवढा महिनासुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कार्तिक महिन्यामध्ये काही दिवस जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा त्याचा छान अनुभव तुम्हाला नक्की येईल, तुमच्या आर्थिक अडचणी या दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी असेल आणि त्यांचा विवाह ठरण्यात काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी तुळशी मातेची त्या मुलीने किंवा मुलाने नित्यनियमानं कार्तिक महिन्यामध्ये पूजा सेवा करावी. रोज सकाळी तुळशीची हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करावी. लाल रंगाचे फुलं वाहावीत. रोज तुळशीची उपासना करावी. तुळशीला जल अर्पण करावं. तसंच शृंगाराचं साहित्यसुद्धा तुळशी मातेला अर्पण करावं. यामुळे लक्ष्मी मातेची कृपा ही तर होतेच, पण ज्यांचा विवाह ठरण्यात काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा दूर होतात.
आणि आपलं जीवन हे आर्थिकदृष्ट्या संपन्न होण्यास मदत होते. श्रीहरी विष्णू आणि माता तुळस यांच्या कृपेने विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह सुयोग्य ठिकाणी लवकरात लवकर जुळवून येण्यास मदत होत असते. तर अशाप्रमाणे आपण सर्वांनी संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये आपले दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्यावर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची कृपा होण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय न चुकता करायचा आहे. विवाहयोग्य मुलामुलींनी सुद्धा कार्तिक महिन्यामध्ये तुळशी मातेची पूजा सेवा करायची आहे, यामुळे त्यांचा विवाह लवकरात लवकर जुळून येईल. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधा सोपा पण अतिशय प्रभावी असा उपाय सांगितला आहे, जो आपल्याला संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये न चुकता करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आता आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.